नमस्कार, मी प्रतिभा देशपांडे पुण्यावरून आलेली आहे. अंदमान या स्थळी भेट देण्याची एक आतूनच खूप मोठी इच्छा होती आणि त्याचं कारण आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, स्वातंत्र्यवीर सावरकर हे. आणि त्यांनी ज्या ठिकाणी एक कष्ट भोगलेले आहेत आणि देशासाठी म्हणून त्यांनी जो एक क्रांतीचा बंड उभारला होता आणि त्याच्यातून आपल्याला स्वातंत्र्याची जी दिशा मिळालेली आहे, त्या ठिकाणी आपण जावं, त्यांना कुठेतरी आपण नमन करावं, ही मनापासूनची इच्छा होतीच. पण वेळ यावी लागते आणि ती कोणाबरोबर जायची ही सुद्धा वेळ एक ठरलेलीच असते असं मला वाटतं. कारण नोव्हेंबरमध्ये जेव्हा आम्हाला कळलं की अशी अशी एक टूर आहे आणि ज्यामध्ये sharad ponkshe, parth bawaskar, Mugdha Mule Vaishampayan हे असणार आहेत, त्यावेळेला कुठून तरी एक छान वाटलं की अरे, सगळ्याच गोष्टी आपल्याला ॲट अ टाईम मिळणार आहेत. एक तर सुंदर जागा बघायला मिळणार आहे आपल्याला, जे आपली एक भावनिक ज्या ठिकाणी आपली आस्था आहे ते स्थळ आपल्याला बघायला मिळणार, त्यांच्याविषयी आपल्याला ऐकायला मिळणार आणि शिवाय त्यांनी रचलेली जी गाणी आहेत ते सुंदर गाणीसुद्धा आपल्याला चांगल्या ह्याच्यामध्ये ऐकायला, चांगल्या एका कलाकाराकडून ऐकायला मिळणार. ही तर मोठी पर्वणीच झाली. आणि योगायोग असा की आम्हाला नोव्हेंबरमध्येच आम्ही बुक केलं पण मिळालं, कारण आम्हाला 22 ते 28मध्ये पाहिजे होतं, पण ते बुक झालं म्हणल्यावर आम्हाला थोडी घाई झाली, आता आपण बुक करायलाच पाहिजे. आणि ज्या दिवशी आम्ही या ठिकाणी आमचे पाय आमचे लागले, खूप भरीवून आलं आणि छान वाटलं. आणि त्यामध्ये हे सगळे जे शिलेदार आहेत ना, हे खूप प्रेमाने स्वागत करतात आणि उतरायची व्यवस्था उत्तम आहे, जेवायची व्यवस्था उत्तम आहे आणि जे लोक आपल्याला फिरवतात त्यांच्या गाड्या, हे जे प्रकाश आणि अजून एक कुट्टी म्हणून आहेत, सामानाची व्यवस्था वगैरे इतकी चोख बघतात की खरोखर कौतुक आणि छान वाटलं. म्हणजे अतिशय नवीन जागी ह्या लोकांनी आपलं सुरुवात केलेली आहे आणि इतक्या उत्तम प्रकाराने आमच्याबरोबर तर 85 वर्षाचे देशकार सर आहेत, त्यांचीसुद्धा इतकी व्यवस्थित ते काळजी घेतात आणि काही झालं तरी ते प्रश्न सोडवण्यामध्ये अतिशय तत्परतेने योगदान देत आहेत. आणि हे शिलेदार म्हणजे कसे आहेत की हे कुठल्या ह्याच्यासाठी नाही, त्यांना आतून जी ओढ आहे त्याप्रमाणे खरोखर ते काम करतायत, आमच्याकडे लक्ष देत आहेत. खूप खूप छान वाटलं, मजा आली. आज आमचा शेवटचा दिवस आहे, पण 6 दिवस कुठे गेले कळलं नाही आणि आज ह्या जागेमध्ये बसून तर अगदी आपल्याला पावन पावन झाल्यासारखं वाटतंय. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. Thank you.